नमस्कार मंडळी, आजपासून मी प्रयत्न करते की मी लॉंग व्हिडिओ बनवू. आणि सकाळी सकाळी आज माझ्याकडे थोडासा वेळ आहे, कारण की आहे ना मी नाश्त्यासाठी मुलांसाठी ना एक पदार्थ आहे तो कालच करून ठेवला आहे, तर तुम्हाला दाखवते, थांबा. आता सकाळी सकाळी आता मुलं चाललेत कॉलेजला, म्हणून चहा बनवते. आता चहा ठेवून घेते, मुलांना गडबड आहे. आणि आजपासून मला माझं म्हणजे डाएट तर चालू केलं आहे, पण काल ना एका ताईची खूप छान कमेंट होती, तर तिने मला एक डाएट सांगितले. ते डाएट आहे ना मी आधीपासून करत होते, डॉक्टर शिखाचं, आणि खरंच त्याने वजन कमी होतं. मी पण याआधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डॉक्टर शिखांचं जे डाएट आहे ना ते खरंच खूप चांगलं आहे. मी सुद्धा करत होते ना, तर तेव्हा माझं खूप चांगलं वजन कमी झालेलं. पण त्यात मी व्हिडिओत हे सुद्धा सांगितलं होतं की तेव्हा ना मी काम करत होते बाहेर, म्हणजे आमचा सुके मासे विकण्याचा बिझनेस होता. मग त्याच्यामुळे ना मला दिवसभर बाहेर राहायला लागायचं आणि वॉशरूमची वगैरे सोय नव्हती ना, मग त्याच्यामुळे तो जमत नव्हता मला. दिवसभर बाहेर राहायला लागायचं, सकाळी लवकर जायला लागायचं 8 वाजता आणि नंतर संध्याकाळी ना 7 ते 7, 7:30ला मी घरी यायची. मग त्याच्यामुळे ना ते डाएट मला नव्हतं जमत करायला, मग मी ते सोडलं. पण काय आहे, आपण डाएट जर सोडलं ना तर परत आपलं वजन वाढतं, हे खरं आहे. आपण जर का डाएट केलं ना तर ते कंटिन्यू तसंच आपण सुरू ठेवलं पाहिजे, नाहीतर मग म्हणजे वजन कमी होत राहतं. पण असा प्रॉब्लेम असेल तर काय करणार ना. म्हणजे आम्ही सुके मासे विकायचो ना, तर असं रस्त्यावर विकत होतो, हायवे रोडला वगैरे. तर आमचा टेम्पो आहे आणि त्याच्यामध्ये मी घेऊन जायची ना, मग तिथेच राहायला लागायचं दिवसभर. मग त्याच्यामुळे मला जमत नव्हतं. हे मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पण तरीसुद्धा आता ज्यांनी नाही बघितलं असेल तर ते कमेंट करत राहतात, तर ठीक आहे. पण एका ताईंनी काल जी कमेंट केली ना, खरंच खूप छान होती. मग मला परत आठवण झाली त्याच डाएटची, तर म्हटलं चला आता आजपासून आपण परत ते फॉलो करूया. तर आजपासून मी केली आहे सुरुवात. आणि त्या ताईंचं खूप खूप खरंच मनापासून thank you की त्यांनी मला परत एकदा त्या डाएटची आठवण करून दिली. तर त्यात मी काय करायचं ना, सकाळी उठल्या उठल्या जिरं पाणी घ्यायची. जिरं रात्री थंड म्हणजे जिरे जे आहे ना रात्री भिजायला घालायचे आणि सकाळी ते थोडं गरम करून त्याचं पाणी प्यायची मी थंड. जिरे नाही खायची. कधी कधी ना ते जिरे वाटून त्याचं पण पाणी आपण गाळून पिलो ना तरीसुद्धा चालेल, पण ते सुद्धा मी केलं आहे आणि खरंच त्याने फरक पडतो. आणि सकाळी जेवायचं 8:30 वाजता. मग तेव्हा आम्ही आमचा इथेच बिझनेस असल्यामुळे आम्ही दोघेजण इथेच करायचो. मग तेव्हा मिस्टर आमच्यासोबतच असायचे. मग त्यांना ना सकाळी खूप लवकर जेवण लागतं. माझ्या मिस्टरांना दुकानात जायच्या आधी त्यांना जेवून जायला लागायचं. मग त्यांना लवकर जेवण करून द्यायची मी आणि तेव्हाच आम्ही जेवायचं आणि मुलंसुद्धा तेव्हा एकत्रच आम्ही जेवायचो.
मग त्याच्यामुळे ना फॉलो करता यायचं. मग आता थोडासा असा प्रॉब्लेम झाला आणि मग आता घरात आहे तर त्याचा विसर पडला होता जरासा आणि आता पण मी आजपासून करेल. तर त्याच्यामध्ये असं होतं, सकाळी 8:30ला जेवायचं, काय भाजी भाकरी आणि तुमचं जे काय सलाद असेल ते. तर आता त्याच्यामध्ये दही पण ॲड करणार आहे मी. थोडंसं काय होतं ना, आपण स्वतःकडे लक्ष नाही देत, आपल्या कुटुंबाकडे लक्ष देतो. पण आता आजपासून तर मी माझ्या स्वतःकडे पण लक्ष देणार आहे. मी आणि प्रथमेश जेव्हा डाएट करत होतो ना, आम्ही तिघं करत होतो, माझे मिस्टर, प्रथमेश आणि मी, आम्ही तिघेही करत होतो. तर आमचं सगळ्यांचंच 15-15 किलो वजन कमी झालेलं आहे त्यावेळी, म्हणजे जेवून वगैरे सुद्धा. पण ते सगळं आपल्याला पाळलं पाहिजे की 4 लिटर पाणी पिलंच पाहिजे आणि गरमच पाणी पिलं पाहिजे. नंतर जिरं पाणी झाल्यानंतर 11 वाजता एक फळ खायचं, काही तुमचं जे जो पण ऋतू असेल त्याच्यामध्ये. आता तर संत्री आले, संत्री तर सगळ्यात चांगली. मग एक संत्र खायचं आणि त्यानंतर 12:30-1 वाजता जेवायचं आणि त्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट संध्याकाळी 4 वाजता ग्रीन टी, त्याच्यासोबत थोडेसे भाजलेले चणे असतात ना ते घ्यायचे. मग थोडेसे घ्यायचे, अगदी थोडेसे, मग ते घ्यायचं आणि ग्रीन टी घ्यायचा. आणि नंतर मग चालायला जायची मी आणि प्रथमेश संध्याकाळी 6 वाजता चालायला जायचो. तरी एक आपल्याला 45 मिनटं तरी चाललं पाहिजे, तर ते आम्ही दोघंजण चालायला जायचो. तर तेव्हा ना जाताना ब्लॅक कॉफी पिऊन जायचं, म्हणजे फक्त गरम पाण्यामध्ये ब्लॅक कॉफी मिक्स करायचं आणि ते पिऊन जायचं. आणि प्यायला काही ती कडवट वगैरे काहीच लागत नाही आणि खरंच खूप छान लागते आणि एकदम स्वस्तामध्ये असं आपण चांगला डाएट करू शकतो. तर हे असं होतं, ते मी करत होते आणि खरंच त्याने वजन कमी होतं. तर आता आजपासून मी पण करणार आहे आणि म्हणजे मी करायला चालूच केलेलं आहे. आणि हां, अजून एक तुम्हाला सांगते, मी काल एक गोड पदार्थ बनवला आहे, तर तो काय बनवला ते तुम्हाला दाखवते आत्ता. आणि हा माझ्यासाठी नाही, तसं बरेच जण असं म्हणजे मी बनवलं ना काहीतरी तर असं खूप वाईट बोलतात आणि बरेच जण सगळे छान छान मला कमेंट करणारे जे आहेत तर ते विचार ते उगाच मला बोलतात की उगाच म्हणजे असं नाही, सांगते तुम्हाला की ते बोलतात की तू बॅड कमेंटकडे लक्ष देऊ नको, तू तुझं काम कर. तर हो ठीक आहे, पण तरीसुद्धा त्यांना सांगायचं म्हणून सांगते की बाबा हे मी माझ्यासाठी करत नाहीत, मला 2 मुलं आहेत त्यांच्यासाठी करते मी. जे काय बनवलं आहे ना ते त्यांच्यासाठी बनवते, काय बनवायलाच नको का? मी माझ्यासाठी तर जे बनवायचं ते बनवतेच आहे डाएटसाठी, पण जे बनवायला पाहिजे, माझं डाएट आहे म्हणून मुलांना का काहीच नको बनवून देऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं चॅनल आहे तर मला काही ना काहीतरी बनवायला तर लागणारच. तर असं आहे. आणि प्रथमेश, पूर्वा, माझ्याकडे 4 मुलं असतात, काय असं नाही की माझीच 2 मुलं, प्रणय आणि प्रणव पण आमच्याकडेच असतात दिवस म्हणजे. आणि हां, तुम्ही नेहमी मला विचारता प्रश्न की प्रणव प्रणय आहे कोण, तर प्रणय, प्रणव, पूर्वा, प्रथमेश हे चौघं पण एकाच शाळेमध्ये होते, एकाच कॉलेजमध्ये होते आहेत आणि एकाच फुटबॉलमध्ये सुद्धा आहेत. आणि आता एकाच कॉलेजमध्ये जातात, एकाच क्लासमध्ये जातात, त्याच्यामुळे ते दिवसभर एकत्रच असतात. मध्ये घरी येताना एकत्र येतात, मग इथेच त्यांचा नाश्ता वगैरे असं सगळं काय असतं. का कॉलेजमध्ये जाताना इकडूनच जातात, क्लासमधून जाताना इकडूनच असतात. मग त्याच्यामुळे ते सतत तुम्हाला इथेच दिसतील.
मग असं त्यांच्या गमती वगैरे असतात, तर दिवसभर इथेच असतात. तर असं झाले, तुमचे बऱ्याचशा प्रश्नांची मी उत्तरं दिलेत असं मला वाटतंय. आणि मी काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. मी ना आजपासून छोटासा का होईना पण ब्लॉग बनवत जाईल आणि तुमच्याशी बोलत जाईल. तुम्ही बरेच जण मला कमेंट करत असता लाईव्हला कधी येणार आहे, तर लवकरच मी येणार आहे आणि तुमच्याबरोबर एक छोटीशी गुड न्यूज पण, म्हणजे तुमच्यासाठी एक सरप्राईज पण असणार आहे. तर ते मी लवकरच येईन लाईव्हला. तर आता मी तुम्हाला दाखवते मी काय बनवलं आहे काल रात्री आणि त्याचं ना म्हणजे ते मी त्याची जी रेसिपी आहे ते शॉर्ट व्हिडिओत तर टाकेनच. तर आता मी काय बनवलं ते दाखवते तुम्हाला. बऱ्याच दिवसांपासून आहे ना रेसिपी दाखवते कधी कधी आणि <clears throat> त्याच्यामुळे ना पिल्लूची गंमत मी तुम्हाला दाखवत नाहीये. पिल्लू काय काय उद्योग करते ते दाखवते तुम्हाला मी. हां, आता हे बघा, मी काल ना मिस्टरांनी ते जेव्हा पण येतात ना, म्हणजे जेव्हा पण घरी येतात ना, तर तेव्हा ते येताना मद्रासी भाजी, म्हणजे जिकडे आमचं दुकान आहे ना तिकडेच कुठेतरी स्टेशन साईडला ना मद्रासी भाज्या मिळतात, म्हणजे मद्रासवरून येतात त्या. मग हे ना ते घेऊन येतात, खूप स्वस्त मिळतात त्या भाज्या आणि खूप छान पण असतात. तर हे येताना घेऊन येतात. तर त्यांनी ना छोटे छोटे भोपळे आणले होते. मला वाटलं असतील अर्धा किलो वगैरे दोघे मिळून. पण जेव्हा मी ते काल वजन केले तर ते 1.5 किलो होते. मग ते बरेच दिवस ठेवले होते मी, काय बनवू काय बनवू, कारण मुलं गोड वगैरे खायला मागत नाहीत मग, आणि मला ते खायचं नाही आहे, मला स्वतःलाच ते अवॉइड करायचं आहे. तर मी काय बनवलं आहे आता ते तुम्हाला दाखवते. मी स्वतःच ना टाळते की मला गोड नको खायला, कारण मला खूप खूप म्हणजे खूप गोड आवडतं, मला आणि पूर्वाला. पण पूर्वाचं कसं असतं, मुलांचं असतं ना की काहीतरी त्यांना असं फॅन्सी पाहिजे, केक पाहिजे, चॉकलेट पाहिजे, हे असं पाहिजे, हे असले काहीतरी आपले पारंपरिक पदार्थ नको. नाही म्हणता म्हणता किती वेळ लावला मी दाखवायला. तर हे मी बनवलेले आहेत भोपळ्याचे घारगे. हे बघा, ते खूप इतके छान झालेत ना, एकदम नरम आणि लुसलुशीत, इतके सुंदर झालेत. पण खाणार कोण हा प्रॉब्लेम आहे. आणि प्रणव प्रणय आले ना मग सगळे मिळून खातील. आणि हे बघा त्याचे किती झाले. मी मुद्दामच पुऱ्या कमी केल्यात, कारण की तेलकट उगाच नको ना खायला म्हणून. आणि त्याच्यासाठी मग मी या जे आपण पोळ्यांसारखं केलेलं आहे मी, म्हणजे पीठ म्हणून. आता हे मी कसं केलं आहे हे सगळं ना त्याचा मी व्हिडिओ बनवेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, तर नक्की बघा. तर हे असे भरपूर आहेत आणि हे चांगले 8 दिवस टिकतात. तर आता आम्ही प्रवासाला वगैरे जाणार आहे, मुलं पण जाणार आहेत, तर त्यांच्यासोबत देईन. भूक लागली की बरोबर सगळं खातात. मग आता हे पण देईन मी. असं अजिबात खात नाहीत असं नाही, प्रणव प्रणय वगैरे आले ना मग खातील ते चहाबरोबर.
असं आहे. आणि पिल्लूचं बघा काय चालू आहे. आता ताई कॉलेजला चालली आहे ना तयारी करून, पिल्लू, म्हणून ती थोडीशी लाडाला येते.
या.
मुलांनी तयारी केली ना की तिला माहिती पडतं आता चाललेत. <laughs> इथे ना एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू आहे, त्याच्याबद्दल पण तुम्हाला दाखवते बघा. आता इथून पुढे ना मी तुम्हाला नक्कीच हा माझा ब्लॉग आहे ना दाखवेल.
हो, माझ्या बाळाला.
त्या उगाच त्या पिल्लाच्या मागे लागलेली ग छोट्या बाळाला.
काय करायचं बाबू, असं मी तुला किती वेळ बोलली ना?
की त्या उगाच सतवत होती, त्याच्या अंगावर धावून गेली ग त्या बाळाच्या. अशी करते पिल्लू, अशी का करते मला समजत नाही. इथे आमच्या इथे एक छोटंसं पिल्लू आहे, मी दाखवते तुम्हाला, व्हिडिओमध्ये ॲड करते. मी परवा एक व्हिडिओ बनवली, आता पण आलंय ते पिल्लू. तर तुम्हाला, हा पिल्लू शांत बस. एक छोटासा फिमेल पिल्लू आहे आणि एक मोठी कुत्री आहे. तर ती बिचारी आहे ना, कोणाची पिल्लू आहेत माहिती नाही, तर तिच्याकडे ते एक पिल्लू आहे, पण ते तिचं नाही आहे. पण त्या बाळाला ती सांभाळते, दुसऱ्या कोणाचं तरी पिल्लू आहे, ते तुम्हाला दाखवते मी. परवा असं झालं ना, प्रथमेश पूर्वा त्या ती ना खूप अशी बारीक आहे, मग पूर्वा प्रथमेश तिला खायला वगैरे देतात, काय पण बिस्किट दूध वगैरे पाणी वगैरे नेऊन ठेवतात. इथे जवळच असते ती. आणि पूर्वा दिसली ना की तिच्याकडे जाते लगेच धावत धावत. प्रथमेश आला की लगेच ते जातात लाड करायला. मला लळा लागलाय. परवा रात्री काय झालं ना, खूप रडायचा आवाज येत होता, खूप असं कुत्र्यांचा ओरडायचा रडायचा आवाज येत होता. तर मला जाग आली, कारण माझी ना झोप खूप अशी जागसूद झोप आहे, म्हणजे मला पटकन जाग येते. तर मला आवाज आला की ह्या बाळाचा आवाज येतोय. तर मी पूर्वाला उठवलं का पूर्व उठ म्हटलं, मग ते बाळ रडतंय परत. म्हणजे दिवसभर ना एक कुत्रा तिला त्रास देत होता, म्हणजे तिला फाडण्यासाठी. तर तिचे पप्पा त्यावेळी होते घरामध्ये, तर ह्यांनीच किती वेळा तरी जाऊन सोडवलं आणि बाजूचे एक अण्णा आहेत त्यांनी पण सोडवलं. पण तरीसुद्धा रात्री त्या कुत्र्याला परत फाडतात की काय म्हणून आम्ही धावत धावत दरवाजा उघडला, बघितलं तर खरंच त्या पिल्लाला फडफडतच नेत होता एक कुत्रा. तर पूर्वा प्रथमेश दोघं जण गेले बांबू घेऊन धावत धावत त्याच्या मागे, ते गेलं पळून. पण पूर्वाला वाटलं त्याने त्या पिल्लाला नेलं की काय, आणि ती एवढी रडायला लागली पिल्लाला शोधत शोधत, आणि ते पिल्लू काय सापडेना. नंतर तिला खूप वाईट वाटलं. सकाळी ती कॉलेजला जाताना मला रडत होती. प्रथमेश पूर्वा जाऊन सकाळी सकाळी शोधून पण आले, पण ते काय बाळ भेटलं नाही. नंतर पूर्वा कॉलेजला गेल्यावर तिचा यायचा जेव्हा टाइम झाला ना, तेव्हा अचानक मला मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते, तर मला ते पिल्लू दिसलं आणि माझ्या एवढ्या जीवाला बरं वाटलं ना, कारण मी त्याच विचारत होती की अरे ते बाळाला काय झालं असेल तर झालं तर नसेल ना, त्या बाळाला काय झालं तर नसेल. विचार करत होते, स्वामी काय हो एवढ्या छोट्याशा बाळाला अशा या जनावरांवर अशी का वेळ येते. खरंच इतकं वाईट वाटत होतं ना मला की मी रात्रभर असे विचार करत होते, देवा नको रे त्या बाळाला काय होऊन देऊ, असं विचार करत होते. आणि सकाळी मी त्या बाळाला बघितलं, माझ्या एवढ्या जीवात जीवाला ना मी पटकन पूर्वाला फोन लावला आणि तिला म्हटलं पूर्वा बघ ते बाळ आहे म्हटलं, हिने कुठेतरी लपवून ठेवलेलं त्या बाळाला. म्हणजे तिला ना कुत्रे पाळायला येत होते ना संध्याकाळच्या वेळी, दुपारच्या वेळी पण. म्हणजे ही जी कुत्री आहे ना ती तुम्हाला दाखवते बघा मी.
ती ना ते एवढी छान सांभाळते बघा त्या बाळाला. दुसऱ्या कुणाला तरी कुत्रीचं पिल्लू आहे ते. खिडकीतून, माझ्या खिडकीतून कसं दिसतंय ते, असंच ते झोपलंय, दिसतंय का? नंतर तुम्हाला मी त्याची ना व्यवस्थित व्हिडिओ दाखवते. आवाज नको देऊ तिला, झोपली आता, झोपू दे. हो, ही अशी माझ्या दारातून बसलेली आहे.
शेपूट हलवते ती.
आणि हे छोटंसं पिल्लू आहे. आधी छोटं होतं, आता एवढ्या 8 दिवसात तर खूप मोठं झालं आहे, नाही तर एकदम छोटं बाळ होतं ते. आणि ती सांभाळते तिला, बिचारीला दूध नाही काय नाही, तरीसुद्धा ती आपली तिला चोखत राहते ते बाळ. असं झालं. तर आता मी देते मुलांना चहा. पिल्लूचं झालं सकाळी सकाळी मस्ती. आणि ना मी एक चहा बनवला होता, तंदुरी चहा बनवला होता ना, तर तेव्हा मी एक व्हिडिओ शेअर केली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर एवढ्या काही जणी विचित्र कमेंट करत होत्या, म्हणजे मी त्यांच्याबद्दल विचार नाही करत आहे, फक्त सांगते. तर त्या म्हणत होत्या चहामध्ये एवढं पाणी टाकून ठेवलं आहे आणि एवढंसं दूध टाकते. आणि खरं सांगू का, मला ना ते खूप जास्त दुधाचा चहा आवडत नाही प्यायला. म्हणजे मी एकदा ना कुठेतरी बाहेर प्रवासात गेलेली आणि ते 4-5 दिवस ना तो फक्त दुधाचा दुधाचा चहा पिऊन ना तो चहा माझ्या असा डोक्यात गेला ना, तर आता मी हॉटेलातला चहा कधीच पित नाही, कारण तो पूर्ण दुधाचा चहा असतो, म्हणून मला आवडत नाही. मग मी तो तसा चहा बनवते. तर असं मला ते क्लिअर करायचं होतं, बाकी काय नाही. आणि आता मी मुलांसाठी आता हे नाश्ता देते. धर पूर्वा, पूर्वा घे, चल हे घे. आणि सगळं खाऊन घ्या. त्यासाठी भाजी करायची आहे बघा डाएटसाठी. तर ही भाजी आणलेली आहे प्रथमेशनी, मुळ्याची भाजी. त्याला म्हटलं सकाळी सकाळी, तर प्रथमेशला सकाळी मी भाजी आणायला सांगितली, तर त्याने बघा ही जुडी आणली आहे. म्हणजे मीच त्याला सांगितलं मुळ्याची भाजी आण, तर त्याने ना मुळ्याची आणि 2 भाज्या त्याला सांगितलेल्या आणायला, तर त्याने फक्त मुळा आणला आहे का. तर दुपारी पण मला हवी आहे एक भाजी. मग आत्ता लगेच लगेच काय माझा गुडलक होता, तर एक भाजीवाली आली इकडे ना, आमच्याकडे सकाळी सकाळी शेतकरी येतात, त्याचे पण मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर तिच्याकडून मी ही भाजी घेतली. तर ही 20 रुपयाला एक जुडी आहे, तर मी 2 जुड्या घेतल्यात, तर दुपारी 3-4 वाजता पण मिळेल त्या. आणि ही जी जुडी आहे ती मी आत्ता करेल. भुकते पण ते बाहेर थोडी येणार ती. दाखवा कसली आहे भाजी ही?
माटाचे आहे, बारीक मेथी आहे, कोथमीर आहे.
अच्छा, ही लाल कसली आहे?
ही लाल माठ.
हां, आंबट आहे ते? नाही, आंबट चुका असतो नाही का.
नाही,
बरं, केवढ्याची आहे ती?
20 रुपया.
दाखवा.
30च्या 2 द्या ना.
नाही ना, 20-20 रुपयाला तिकडे सांगितलेले आहेत, पण तुम्ही कधी मागतात म्हणून थांबवतो.
आता ते पिल्लू बरोबर मस्ती करायचं राहू दे आणि जा आता नाश्ता करून घे पटकन. चल पिल्लू, होय पिल्लू, चला बस करा.
सदा भूलोगे तुम भूलेंगे कहाँ मेरे जन्म. ये मेरे आदमी है जिन्होंने।
मी दही लावलं होतं, हे दही लावलेलं आणि यातलं ना बघा इतकंसं ताक वरचं दही मी घेतलंय आणि मी ताक लावलं होतं. याच्यामध्ये ताक टाकलंय, म्हणजे भरपूर पाणी टाकून थोडंसंच दही घेतलंय आणि त्याच्यामध्ये ना कोथिंबीर, हिरवी मिरची आणि धणे जिरेची पावडर आणि काळे मिरीची पावडर माझ्याकडे ती आहे, मी करून ठेवलेली आहे ना त्याच्यामुळे, आणि एक हिरवी मिरची, खरं तर एकच टाकायला पाहिजे. मी ताक करत होते की ते जेणेकरून आपल्याला मध्ये मध्ये जर भूक लागली ना तर आपण हे ताकच प्यायचं, जेणेकरून भूक पण नाही लागणार आणि वजन पण नाही वाढणार. तर त्यासाठी मी हे ताक बनवलं आणि मी चुकून आहे ना 3 मिरच्या टाकल्या. मला वाटलं 3 मिरच्या टाकाव्यात म्हणून टाकलं, तर बापरे इतकं झणझणीत झालंय. मग त्यापेक्षा मी आपलं हे गाळते. असं मी नेहमी गाळत नाही, पण नेहमी नाही गाळत मी असं, पण आज गाळते कारण भरपूर तिखट झालंय. मग यात मी परत पाणी टाकेल डबल आणि यात मीठ नाही टाकायचं, कारण की दह्यामध्ये जे गुड बॅक्टेरिया असतात ना ते आपल्या हेल्थसाठी चांगले असतात, त्याच्यामुळे त्याच्यात आपण मीठ जर टाकलं ना तर ते मरून जातात, म्हणून मीठ टाकायचं नाही. तर हे आहे माझं ताक. मी आता एका भांड्यात भरून ठेवते आणि ह्याच्यात ना आता डबल पाणी टाकलं तर याचा तिखटपणा कमी होईल. खरं तर एकच मिरची टाकायला पाहिजे, जर तुम्ही करणार असाल तर एकच मिरची टाका. आता मी हे रोजच करणार आहे. आणि एका ताईची कमेंट होती की तू हे दही कसं लावतेस, तर मी रोजच दही लावते रोज रात्री. तर मग मी ते लावताना व्हिडिओ बनवेल आणि मग मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि ताकसुद्धा आता मी हे ताक रोजच बनवणार आहे. मग काय होतं माहिती आहे का, मला ना सतत असं ना व्हिडिओ बनवण्याची सवय नसल्यामुळे ना सगळ्याच गोष्टींचा मी व्हिडिओ नाही बनवत. आणि प्रथमेश पूर्वाला, सगळ्यात महत्त्वाचं प्रथमेशला, त्याला व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे तरीसुद्धा मी कधीतरी गमतीने घेते, पण त्याला नाही आवडत. मग मुलांना तशी सवय नाही आहे की कॅमेरा पकडायचा आणि हे करायचं, तर त्यांना ते नाही आवडत, मग ते माझं मलाच करावं लागतं म्हणून. आणि मग कधीतरी मी प्रथमेशला घेते, पूर्वाला पण तसं बघायला गेलं तर आवडत नाही, पण आता ठीक आहे. आता ती जरा ना तुमच्या खूप छान छान कमेंट असतात, तर ते कमेंट वाचून वाचून आता ती थोडीशी स्थिर झाली आहे आणि मग आता ती म्हणजे कधी बोलायचं असेल तर बोलते, आता घाबरत नाही.
तर चला मग आता पुढचं, आता मला स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे मी सकाळी आज प्रथमेशनी भाजी नाही आणली लवकर, खूप लेट केलं त्याने. आणि मी आज सकाळी चालायला नाही गेली, आता संध्याकाळी जाईल, त्याच्यामुळे भाजी खूप उशिराने आली. मग त्याच्यामुळे मी सकाळी एक फ्रूट खाल्लं, छोटासा ॲपल. मला ॲपल इतकं आवडत नाही, मतलब मी
माझ्या डोळ्यासामने.
तर मला सफरचंद इतकं आवडत नाही, आवडतच नाही म्हणा गेलं तर. तर इतकं छोटंसं होतं, त्यातलं पण मी अर्धा खाल्लं, कारण आवडत नाही पण खायला लागेल म्हणून मी खाल्लं आहे. आणि आता ताक पिणार आहे भरपूर. फक्त मिरची आणि जिरे याची फक्त मी फोडणी दिली आहे. हीच भाजी मी परवा पण केली होती. मला काय वाटलं की फक्त जिरे आणि मिरची चांगली लागेल का असं मला वाटत होतं. आणि कोबी टाकली होती. मला वाटलं की काय माहिती नाही चांगली होईल की नाही भाजी, पण एवढी छान झालेली ना, खूप मस्त झालेली. मग काय आता आधी मी नॉनव्हेज सोडलं, पण कांदा लसूण न खाता कसं राहू शकतो आपण असा विचार करत करत आता जाऊ दे. आता मी असा विचार करता करता परत सोडून टाकलं मी आता कांदा लसूण. आता मी जवळजवळ एक आठवडा झाला नाही खात. असं होतं ना की आपण जर का कांदा लसूण टाकला तर देवाला नैवेद्य लावता येत नाही ना, नैवेद्य ठेवता येत नाही, त्याच्यामुळे मग मी सोडूनच टाकला, जाऊ दे म्हटलं. असं आहे ना की बागेश्वरला जे जातात ना तर त्यांनी <coughs> नॉनव्हेज, मला खूप जण असं विचारतात की तू का सोडलंयस नॉनव्हेज, तर याच्यासाठी सोडलंय कारण की मी बागेश्वरला जाते ना, त्याच्यामुळे मी नॉनव्हेज पण सोडलं आणि आता कांदा लसूण सुद्धा सोडलाय. याच्या आधी पण मी एक दिवशी बरेच दिवस सोडलं होतं, 7-8 महिने मी खात नव्हते, नॉनव्हेज पण नव्हते खात आणि कांदा लसूण पण खात नव्हते. पण काय होतं ना, आता हे नॉनव्हेज खाणाऱ्यांना माहिती की ना मुलं थोडं नाराज व्हायची की मी खात नाही म्हणून. आणि कधी कधी मनात येतं असं आपल्या, म्हणजे माझ्या तरी मनात येतं असं की आपणच नुसतं देवादेवा करतो आणि हे सगळं सोडतो, खायचं प्यायचं, आणि आपल्या अडचणींवर एवढा विचार करतो. आता जे बाकीचे लोक आहेत ते एकदम आरामात आयुष्य जगतात ना, जास्त विचार करत नाहीत. पण ठीक आहे, कारण की मला धीरेंद्र शास्त्री मला ते काय म्हणतात ना, काय बोलतात, दीक्षा दीक्षा घ्यायची आहे मला, मग मी घेणार आहे. तर जाऊ दे, हे सगळं नॉनव्हेज वगैरे जे काय आहे किंवा कांदा लसूण, म्हणजे नॉनव्हेजचं एवढं मला काही नाही वाटत, पण मला जरा कांदा लसूण ना सोडायला थोडासा हे होत नाही, पण जाऊन दे. पण धीरेंद्र शास्त्रीसारखा गुरु मिळायला सुद्धा आपल्याला भाग्य लागतं, मग त्यासाठी मी सोडते. तर प्रथमेश पूर्वाला खूप वाईट वाटत असतं, त्यांना नॉनव्हेज सोडायचं नाही आहे. तर मी म्हटलं नको सोडू, जाऊ दे, तुम्ही खावा, पण त्यांना वाईट वाटतं मी नाही खाते तर. आणि आता कांदा लसूण मी सोडला आहे ते जाऊ देत, पण आहे ना <coughs> त्यांना न सांगता मी हे विदाऊट कांद्या लसूणची भाजी केली आहे ना, त्यांना माहितीच नाही पडत चव की याच्यात तर कांदा लसूण पण नाही टाकलाय म्हणून. पण अजूनपर्यंत मी ही मुळाचीच भाजी केली आहे ना, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात नाही येते. आणि चवळीची भाजी केली होती त्या दिवशी, राईची भाजी केली होती, पण त्यांना समजलं नाही याच्यात कांदा लसूण नाही आहे. उलट म्हणतात आई किती छान भाजी बनवली आहे, आई भाजी खूप मस्त झाली आहे गं. म्हटलं चला आवडते ना तोपर्यंत सांगायचं नाही. पण मेथीच्या भाजीचं काय करतील माहिती नाही, कारण आधी मी मेथीची भाजी ना बऱ्याच वेळा जेव्हा सोडलं होतं ना 7-8 महिने कांदा लसूण, तर तेव्हा पण मी करायची ना, तर मुलं चिडचिड करायची, कारण त्यांच्या आवडीची आहे ना मेथीची भाजी, शेपूची भाजी, मग त्याच्यामध्ये ना त्यांना असं काहीतरी केलेलं आवडत नाही, एक्सपेरिमेंट केलेलं त्यांना आवडत नाही, जे जे त्यांच्या आवडीच्या भाज्या वगैरे आहेत त्या. तर असं आहे. आता आज ना सकाळी सकाळी 8 वाजता खरं तर जेवायला पाहिजे होतं डाएटसाठी, पण काय करायचं, भाज्या वगैरे सगळं वेळेवर नाही आलं ना, त्याच्यामुळे मग आता असंच करणार, उशिरा तर उशिरा, पण उद्यापासून मी असं माझी चूक नाही होऊन देणार. माझ्या या व्हिडिओबद्दल बरेच जण असं म्हणजे बॅड कमेंट करतात. आता मी तुम्हाला आता दाखवली सुद्धा फोडणी करताना, ही जी कढई आहे ना त्याच्याबद्दल म्हटलं जातं की म्हणजे बॅड कमेंटबद्दल मला काय बोलायचं नाही खरं तर, म्हणजे फक्त प्रश्नांचं उत्तर द्यायचं आहे की त्या काय म्हणतात की आधी कढई घास, तर ही कढई लोखंडाची नाही आहे, ही भिडाची कढई आहे आणि ही अशीच असते. बरेच जण त्यांना रिप्लायसुद्धा देतात की अरे बाबा ही कढईच अशी असते. दुसरी गोष्ट, हा माझा तवा आहे ॲल्युमिनियमचा, आणि हा तवासुद्धा ना मी असाच ठेवते, कारण की जर का चपाती करायची असेल ना, जर का मी तवा ना मुद्दामच असं करते की त्याला असं जाळून जाळून पूर्ण तेल पाणी तेल पाणी टाकून मी पूर्ण करपवून ठेवलेलं आहे त्याला, आणि मग त्याच्यावर आपण चपाती केली ना तर ती चपाती चिटकत नाही किंवा भाकरी चिटकत नाही आणि फुगतात पण छानपैकी आणि खरपूस भाजल्या जातात, म्हणून मी करते. आणि तुम्ही जर तवा जर घासलेला असेल ना, मी दुसरा तुम्हाला दाखवते, तवा माझा एकदम पांढरा शुभ्र आहे. आणि तुम्ही मच्छी वगैरे नॉनव्हेज जरी करायचं झालं ना तरीसुद्धा ना याच तव्यावरती ते चिटकत नाही, मग मी असं करून ठेवते. पण काय एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येकाला ना उत्तर नाही देऊ शकत आणि कोणाला उत्तर खरंच नाही देऊ शकत आपण.
मी आता एकदम छोटीशी अशी माझ्यासाठी भाकरी करते. आणि ती काय मी जास्त थापत नाही, अशी जाडसर बनवते आणि जास्त ती लगेच ना चिटकायला लागते, म्हणजे त्याच्यामध्ये ना काही स्टिकीनेस नसतो ना, त्याच्यामुळे ती जरा जास्त फिरवता येत नाही. त्याला खूप प्रॅक्टिस पाहिजे खरं म्हणायला गेलं तर. बरेच जण काय करतात, उकड काढतात, उकड काढूनसुद्धा करता येते. पण आता ना मला माझ्यासाठी काहीतरी माझ्यासाठी करायचं आहे तर मला खूप कंटाळा येतो हे सगळं करायला. तर मुलांसाठी करायचं असेल तर करेल मी घरात बाकी सगळ्यांसाठी, कारण त्यांना चांगलं पाहिजे. आता ही मी माझ्यासाठी केली आहे फक्त, नंतर मुलांसाठी करताना हे दही आहे ते घरात लावलेलं आहे, ते 2-3 चमचे घेते. ह्यातलं मी सगळं काय म्हणतात त्याला साई वगैरे काढून मगच त्याचं दूध मी दही लावते. बस झालं एवढं. ही माझी भाकरी रेडी झाली, ही मी ठेवते इथे. तर आता ही माझी भाजी. या भाजीमध्ये वेगळं काहीच टाकलेलं नाही आहे. तर आता मी हे जेवून घेते, कारण आता मुलं आली की मग मला बाकीच्या भाकऱ्या करायला. आता असं झालं आहे माझं जेवण, हे बघा. आणि आता मी जेवते, कारण की मुलं आली की नंतर मग मला गरमागरम त्यांच्यासाठी भाकऱ्या करायला लागतील. दाखवते मी जेवायच्या आधी हाच जो नैवेद्य असतो ना माझा, तोच देवाजवळ ठेवते. आणि बघा ही अशी पूजा मांडलेली आहे. हे पूर्वाचं सगळं आहे, ती हनुमान चालीसा करते ना त्याच्यासाठी. आणि हे देवाचं पाणी. तर अशा पद्धतीने संध्याकाळी पूर्वा पूजा करेल, म्हणजे रोज नामस्मरण जे असतं ते प्रथमेश पूर्वाचं, तर मग मी तेच नैवेद्यात ठेवलं आहे. आता मला कांदा लसूण नसल्यामुळे मला नैवेद्य पण दाखवता येतो ना. अशी पूजा मांडते एकदम साधी सरळ, त्याच्यामध्ये दुसरं काही मी करत नाही. हे इतकंच साधं सुद्धा जे आहे ते आहे बस. पिल्लू पिल्लू बाळा
काय बनवली?
बनवते बनवते. अगं बाई अगं बाई अगं बाई. आज पूर्वा काहीतरी एक बनवतीये पदार्थ.
अजून मला काय हवंय?
काल तू त्याच्यातच केलेलंस ना, तेच घे.
मला स्पॅच्युला दे ना.
त्याच्यामध्ये ना, म्हणजे त्याच्यामध्ये तुला स्पॅच्युला.
स्पॅच्युला दे ना, स्पॅच्युला. दोन नको, बाकी नको, काय करत बसूस.
अगं 2-3 मिनटं लागतील मला, किती वेळ लागणार आहे?
तू बा नको ना, नको ना, नको ना बाबा, नको ना बाळा.
मला सांगा ही मकाचं.
अशा पद्धतीने हे झालेले आहेत कॅरमल पॉपकॉर्न. ते फोटो बनवायला, फोटो काढ, दाखव. छान झालंय एकदम, बघा कुरकुरीत झालं एकदम. पूर्वाने हे चल जा.
मागवलं का?
कसं झालं रे? छान झालंय? तोंड तर ना चांगलं न झाल्यासारखं केलंयस काय रे प्रथमेश? किती नालायक आहे हा.
हे पीप पण मस्त आहे का? छान आहे पीप. ही पीप बघितले का?
तर असाच आमचा दिवस असतो आणि आता झोपताना पूर्वा, प्रथमेश TV बघत बघत झोपतील.